सध्या पश्चिमी आवर्त चक्राकार वारे पाकिस्तानच्या वरील भागात सक्रिय असून काही तासांपर्यंत पंजाबपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे चक्राकार वारे मुख्यतः पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशामध्ये प्रभाव टाकत आहेत. यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. चक्राकार वाऱ्यांमुळे वातावरणात गारपीट सदृश स्थिती निर्माण होऊ शकते. कमी दाबाचा पट्टा सध्या पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागांपासून कर्नाटकपर्यंत विस्तारित आहे. या पट्ट्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ इथं ढगाळ हवामान आहे. येत्या 24 तासात गडचिरोली ते चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परिस्थिती अनुकूल राहिल्यास एखाद्या भागात हलकी गारपीट होऊ शकते. भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या अतिदक्षिण भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, परंतु तो पाऊस सार्वत्रिक नसेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव आणि गोव्याच्या दक्षिण भागांमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सोलापूर आणि सांगली या ठिकाणी हवामान ढगाळ राहील, परंतु विशेष पावसाचा धोका नाही. राज्याच्या उर्वरित भागांमध्ये विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. पाऊस होण्याची शक्यता नाही आणि हवामान मुख्यतः स्थिर राहील. चक्राकार वारे आणि कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव दक्षिण आणि पूर्व भागांवर दिसून येतोय. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील इतर काही भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. राज्याच्या इतर भागांमध्ये हवामान कोरडं राहील. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.